भारतीय भटके विमुक्त विकास व संशोधन संस्था, भटके विमुक्त जमाती संघटना, फुले आंबेडकर साहित्य पंचायत यांच्या वतीने आज आपण जकातवाडीला भेटलेलो आहोत. या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय पवार साहेब, ज्यांच्या प्रयत्नातून आज आणि कष्टातून हे उभं राहिले असे माने साहेब आणि त्यांचं सगळं कुटुंब, आजचे तिन्ही सत्कार मूर्ती डॉक्टर सुखदेव थोरातजी, श्री रामभाऊ जाधव, श्री नारायण जावलीकर आणि उपस्थित बंधू आणि भगिनींनो, आज इथे बसलेले असताना समोर ज्यांनी MAHARASHTRAचा मंगल कलश आणला असे कैलासवासी यशवंतराव चव्हाणांना वंदन करून, श्रद्धांजली अर्पण करून खरं तर माझ्या भाषणाची मी सुरुवात करते. कारण चव्हाण साहेबांचं स्वप्न होतं, एक मेला जेव्हा त्यांनी MAHARASHTRAचा मंगल कलश आणला आणि त्यांच्या पहिल्या भाषणात त्यांनी उल्लेख केला होता की हा मराठी माणसांचा MAHARASHTRA आहे आणि मराठी माणूस कोण, तर जो MAHARASHTRAत राहतो तो मराठी माणूस, जो प्रत्येक व्यक्ती MAHARASHTRAत राहतो. आणि तोच विचारांचा वारसा घेऊन आदरणीय पवारसाहेब आणि माने साहेब गेले सहा दशकं MAHARASHTRAत सगळ्यांना एकत्र घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाला केंद्रबिंदू ठेवून समतेची भाषा ही फक्त भाषणातून नाही तर कृतीमधून दाखवायचा प्रयत्न सातत्याने करतायत. आणि आज मोठ्या संख्येने इथे बसलेले हे सगळे विद्यार्थी, पदाधिकारी सगळे आहेत, त्याच्या प्रत्येक आयुष्यात समता ही कशामुळे आली तर ती शिक्षणामुळे आली. आणि ज्याच्या नशिबात शिक्षण असेल आणि त्या शिक्षणाचा उपयोग तो करून घेईल, ज्याचा उल्लेख सुखदेव थोरातजींनी त्यांच्या भाषणात केला, म्हणतात ही गोष्ट खरी आहे की वाघिणीचं दूध म्हणजे शिक्षण आहे. आणि तोच विचाराचा वारसा घेऊन माने साहेबांनी ही अनेक चार दशकं ही संस्था अतिशय उत्तम पद्धतीने सांगितली. मी एकविसाव्या शतकातली स्वतःला सुशिक्षित समजणारी एक मराठी मुलगी आहे, पण वेदना होतात जेव्हा माने साहेबांचं भाषण ऐकताना एकीकडे दोन हजार पंचवीस मध्ये आपण उभे आहोत, एकीकडे भारतात युद्ध चाललंय, तिथे बॉम्ब कसा फोडला हे जकातवाडीच्या टीव्ही आणि मोबाईलवर दिसतंय, आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा उल्लेख एकीकडे होतो, जगामधले ट्रम्प साहेब काय भारताबद्दल बोलतात हे तिथे भाषण करतात ते एका सेकंदात तुम्ही इथे बघता.
जगामध्ये क्रांती होतीये, सगळं सायन्स आणि तंत्रज्ञानातून समता होते असं आपला एकीकडे समज असताना आजही जर भटक्या विमुक्त समाजाला त्याच्या अधिकारासाठी लढावं लागत असेल आणि त्यांच्या शिक्षणासाठी लढावं लागत असेल तर मला असं वाटतं ह्याच्यासारखा दुर्दैवी दिवस नाही. आणि याच्यासाठी आपण सगळ्यांनी एकत्र मिळून या कार्यक्रमाच्या निमित्ताने काहीतरी ठरवलं पाहिजे. आंदोलनं झाली, उपोषणं झाली, सगळं झालं तरी अजून त्या शेवटच्या माणसाला न्याय मिळतोय का? तर तो न्याय मिळत नाही. आणि जो संविधानाने तुम्हाला अधिकार दिलेला आहे, आता ह्या शिक्षणासाठी, या आश्रमशाळांसाठी काय केलं पाहिजे याच्यासाठी मी माने साहेबांना विनंती करीन की तुम्ही जे योगदान दिलं, जे कष्ट केले, ह्याची नोंद आम्ही पुढची पिढी म्हणून घेतली नाही, पण त्याच्याचमुळे आज तुमच्यासारख्या लोकांमुळे आज इथे या सगळ्या लेखी, या सावित्रीच्या लेखी मला समोर दिसत आहे. पण हा बदल कुठेतरी झाला पाहिजे. आदरणीय पवारसाहेब मुख्यमंत्री होते तोपर्यंत निधी व्यवस्थित यायचा, आज का येत नाही याचं आत्मचिंतन MAHARASHTRAच्या सरकारने केलं पाहिजे. हे कुणाच्या घरात पैसे जात नाहीत, हे त्या शेवटच्या भटक्या माणसाच्या आयुष्यात बदल घडवण्यासाठी ते पैसे मागतात. आणि त्याच्यामुळे माझी माने साहेबांना विनंती राहील की MAHARASHTRAतली एक लोकप्रतिनिधी म्हणून आज नंतर तुम्हाला कुणालाही मंत्रालयात जावं लागणार नाही. जे काही चक्रा मंत्रालयात किंवा आंदोलनं करावी लागतील ती तुमच्या नंतरची पिढी ताकदीने करेल, हे खरं तर मी इथे सांगण्यासाठी आलेले आहे. आणि कधी कधी उपोषण केलं तरी प्रश्न सुटत नाही असा माझा स्वतःचा अनुभव आहे. बनेश्वर नावाचं एक मंदिर आहे बारामती लोकसभा मतदारसंघात. आपण कोणी गेलाय का नाही माहिती नाही. श्रद्धा अंधश्रद्धा ही प्रत्येकाची असते, मी त्याच्यात काही पडत नाही, कारण का तो प्रत्येकाचा वैयक्तिक प्रश्न असतो. श्रद्धा ही कुणावरही असावी तो तुमचा निर्णय आहे. पण बनेश्वर नावाचं एक मोठं मंदिर आहे, श्रद्धेचं स्थान आहे, राज्यातून लोक तिथे येतात. सहाशे मीटरचा रस्ता आहे फक्त, फक्त सहाशे मीटरचा. करोडो रुपये मेट्रोसाठी आहेत, माझा मेट्रोला विरोध नाही. अठरा हजार कोटी रुपये मेट्रोसाठी आहेत, पण पाच लाख रुपये माझ्या त्या रस्त्यासाठी जाते नाही जिथे गरोदर महिला दर सोमवारी जातात, माझे ज्येष्ठ नागरिक जातात.
तिथे पांडुरंगाचं नाव घेऊन तिथे अनेक वेळा तिथे सगळे वारकरी येतात, पण तो अर्धा एक किलोमीटरचा रस्ता काय होईना. आम्ही आंदोलन केलं, उपोषण केलं, टी व्हीवाल्यांनी खूप साथ दिली, त्यांनी ते लाईव्ह दाखवलं. सात तासानंतर न्याय मिळाला, म्हणाले पैसे देतो, कामाची ऑर्डर निघाली, अजून काही काम सुरू झालेलं नाही. आता मला पुन्हा सांगितलं की दोन महिन्यात, दोन आठवड्यात करून देतो. आता दोन आठवड्यात करलं नाही तर आम्ही निर्णय घेतलाय की आम्ही आता रोजगार हमीचं कार्ड काढणार, पैसे नाही सरकार करून घेणार, पण रोजगार हमीचं कार्ड काढणार आणि आम्हीच फावडा घेऊन तो रस्ता करायला जाणार. दुसरा काही मार्गच नाही राहिलेला. रोजगार हमी तुम्ही जसं काम करता तसं आम्ही करू, पण फक्त पैसे घेणार नाही, कारण का मी पगार मिळतो मला केंद्र सरकारकडून आणि सदानंद सुळे पण कमवतात, त्याच्यामुळे मी काय पैसे घेणार नाही आणि घेतले तर ते चुकीचं होईल. पण ही लढाई त्या एकट्या रस्त्याची, त्या मंदिराची नाही आहे, तिथल्या नागरिकांचा अधिकार आहे तो, आणि तसंच भटक्या विमुक्त समाजाचा अधिकार आहे. तुमच्यासाठी निधी ठेवला जातो बजेटमध्ये, पैसे हे आदिवासी असतील, भटके असतील, यांच्यासाठी वेगळं बजेट, आदिवासींसाठी वेगळं बजेट पहिलं करणारं राज्य कुठलं आहे तर ते तुमचा आणि माझा MAHARASHTRA आहे. जेव्हा आदरणीय पवार साहेब MAHARASHTRA चे मुख्यमंत्री होते, आदिवासींचा निधी कधी इकडून तिकडे करता येत नाही. थोरात साहेब इथे आहेत, त्यांनी अनेक वर्ष सरकारमध्ये काम केलेलं आहे. बजेट कशासाठी असतं? बजेट हे काय घरचं बजेट नाही की आज दोनशे रुपये राहिले म्हणून ते डब्यात ठेव बाई, मग दिवा दिवाळीला आवडलेली मागच्या वर्षी आवडलेली साडी परत घेऊ. ते देशाचं बजेट आहे, ते काय घरचं तुमचं आणि माझं बजेट नाही. देशाच्या बजेटमध्ये प्रत्येक निधी वेगवेगळ्या प्रकारेने ठेवला जातो आणि तो तेवढ्यासाठीच वापरला जायला पाहिजे. पण दुर्दैवाने बऱ्याच गोष्टी आज राज्यात, देशात होत आहेत. मी त्याच्याबद्दल अनेक वेळा केंद्र सरकारमध्येही बोलते, पण आता ही वेळ सरकारवर टीका करण्याची नाही, हे व्यासपीठही नाही. याचं कारण असं की आज देश अडचणीत आहे. तुम्ही रोज टीव्हीवर बघताय काय झालेली आहे, आणि मी स्वतःच्या मनाला गाठ करून घेतली आहे की देश पहिला, मग राज्य, मग पक्ष आणि मग कुटुंब. त्याच्यामुळे देश जर पहिला असेल तर देशात आता जी परिस्थिती आहे ह्याच्यावरही सरकारवर टीका टिप्पणी करायची वेळ नाही. जो सरकार निर्णय घेईल त्याच्या पूर्ण ताकदीने आम्ही सरकारबरोबर उभं राहू, पण आज नाही काही महिन्यांनी ह्याचं उत्तर द्यावं लागेल, खरंच द्यावं लागेल उत्तर. तर विस्तृतपणे परत येईन तेव्हा बोलीन तुमच्याशी या विषय, कारण आजच माझ्याकडे एक व्हिडिओ आलाय. प्रत्येक घरातून एक योद्धा आज निघालाय. कोण मुलीला ओवाळतंय, कोण लेकाला ओवाळतंय, कोण बॅगची पूजा करतंय. तुम्ही बघितला का नाही व्हिडिओ माहिती नाही, पण युद्धासाठी आपली मुलं आणि मुली आज देश पातळीवर घर कोण सुट्टीला आली होती ती परत जात आहे. त्यामुळे ही वेळ टीका टिप्पणी करायची नाही, पण जरूर भटक्या विमुक्त समाजाला आधार देण्याचं काम कैलासवासी यशवंतराव चव्हाणांनी केलं आणि तोच विचारांचा वारसा आदरणीय पवार साहेब आणि माने साहेबांनी अतिशय उत्तम पद्धतीने पुढे नेला आणि ते काम आणि ती जबाबदारी ही हळूहळू आपल्या सगळ्यांना आपल्या खांद्यावर न्यायला लागली. कदाचित तो रस्ता थोडासा अवघड असेल, पण काही नाही, जेव्हा रस्ता अवघड असतो ना तेव्हा तर मजा येते. सोप्या रस्त्यावर कोणीही चालतं. त्यामुळे तुमची या सगळ्यांची जोपर्यंत साथ आहे आणि माने साहेबांचा विचार, त्यांचं मार्गदर्शन हे आपल्याला आहे, त्याच्यामुळे ह्या सगळ्या संघर्षाच्या काळात आपण एकत्रपणे हे प्रश्न सोडवण्यात आपल्याला नक्की यश मिळेल. आज आपण मोठ्या संख्येने आलात, आमचं सगळ्यांचं अतिशय प्रेमाने स्वागत केलं. आज सगळ्या उपस्थित सातारकरांचे मी मनपूर्वक आभार मानते आणि हा जो संकल्प, हा जो मोठा एवढा कार्यक्रम इथे माने कुटुंबाने सुरू केलेला आहे, तो आणखीन पुढच्या टप्प्यात जाऊन ए आय असेल, चांगलं दर्जाचं शिक्षण असेल, इंग्रजी भाषा, हिंदी भाषा, नवीन तंत्रज्ञानाचा उपयोग शिक्षणात कसा करून घेता येईल ह्याच्यासाठी पुढचे काही वर्ष आपल्याला एकत्र काम करावं लागेल. तेव्हाच तो भटक्या विमुक्त समानता ही फक्त अधिकाराने किंवा आरक्षणाने आपला प्रश्न सुटणार नाही, पण त्या आरक्षणाबरोबर आपल्या सगळ्यांना आपले समान अधिकार सरकारने जे आरक्षणात दिलेले आहेत ते पूर्णपणे तो न्याय आपल्याला द्यावा लागेल. कागदावर आरक्षण देऊन चालणार नाही, त्यांना कृतीमधून आपल्याला त्या आरक्षणात आपल्याला मदत करावी लागेल. ह्या सगळ्यामध्ये मी केंद्र सरकारशीही याची सविस्तर चर्चा करीन, MAHARASHTRA सरकारशीही करीन, पण तुमच्यावर कुठला अन्याय होणार नाही ही जबाबदारी मी नक्की या व्यासपीठावरनं आणि या संस्थेच्या माध्यमातून घेईन. पुन्हा एकदा आज बऱ्याच वर्षांनी खरं तर माझं संस्थेत येणं झालं, आल्यानंतर आपल्या सगळ्यांना भेटून आणि सगळ्या माने कुटुंब आणि माने कुटुंबातल्या सगळ्या शिक्षक असतील, इथे काम करणाऱ्या सगळ्यांना, सहकाऱ्यांना, या सगळ्या टीमला मी मनापासून कौतुक करते, आभार मानते आणि त्यांचं अशीच उत्तम काम असंच त्यांनी पुढे चालवावं एवढीच अपेक्षा करून त्यांच्या कामाचं कौतुक करून आपली रजा घेते. जय हिंद, जय MAHARASHTRA.